या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. भीमा आणि नीरा खोऱ्यातून ज्या धरणांमधनं पाणी सोडलेलं आहे याची संपूर्ण माहिती, आजचा पाऊस, याचबरोबर धरणांची स्थिती. 4 August 2024 सकाळची स्थिती. उजनी धरण जे आहे ते आता 86% इतकं भरलेलं आहे. सध्या उजनी धरणातला पाणीसाठा हा 86% इतका झालेला आहे आणि आवक ही जवळपास 80,000 म्हणजे 79,332 क्युसेक इतकी आहे. आणि पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो आता सध्या सकाळच्या ह्याच्यात नोंदलेला तो 60,525 क्युसेक इतका आहे. सध्या भीमा खोऱ्यातील म्हणजे ज्या उजनीला फायदा देणाऱ्या धरणांमध्ये जे पाणी सोडण्यात आलेलं आहे त्याची आपण सुरुवातीला आकडेवारी पाहूया. खडकवासला धरणातून 27,016 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. मुळशी धरणातनं 24,745 क्युसेक, कासारसाईमधनं 1,085, पवनामधनं 3,600, आंध्रामधनं 2,042, वडिवळे प्रकल्पातून 2,172, चासकमानमधून 6,835 क्युसेक तर कळमोडीमधून 1,508 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. दरम्यान जे घोड उपखोरा आहे तेथूनही पाणी सोडलं जातं. येडगावमधनं 5,000 क्युसेक आणि वडजमधनं 3,000 क्युसेकचा विसर्ग, चिलेवाडीमधनं 3,817 क्युसेकचा विसर्ग आहे. सध्या हे सगळं घोड उपखोऱ्यातलं पाणी आहे, याचा उजनीला थेट फायदा होत नाही. दरम्यान जी धरणं भरलेली आहेत वरची ती सुद्धा आता क्षमतेनं भरलेली आहेत. आजचा जो पाऊस आहे तो आपण पाहूया. सुरुवातीला खडकवासला प्रकल्पावर 11 मिलीमीटर पाऊस झाला आहे. पानशेतवर 72, वरसगाववर 76, टेमघरवर 115, मुळशीवर 103, कासारसाईवर 44, पवनावर 98, आंध्रावर 59, वडिवळेवर 99, भामासखेडवर 56, चासकमानवर 26, तर कळमोडी प्रकल्पावर 43 मिलीमीटर पाऊस झाला आहे. चिलेवाडीवर 42 मिलीमीटर, डिंबेवर 60, वडजवर 45, येडगाववर 20, माणिकडोहवर 45, तर पिंपळगाव जोगे धरणावर 46 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. खडकवासला धरणाचे दरवाजे हे आता 27,016 क्युसेकनं उघडण्यात आले. त्याचं कारण म्हणजे वरसगाव आणि पानशेत धरणामधून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते पाणी खडकवासलामध्ये येतं आणि त्यामुळे खडकवासलाचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे. भीमा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस आज पहाटेपासूनही पुन्हा सुरू झालेला आहे. त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही येत्या काळामध्ये सुद्धा वाढणार आहे. नीरा खोऱ्यामधल्या गुंजवणी प्रकल्पावर आज 92 मिलीमीटर पाऊस झाला आहे. देवघरवर 84, भाटघरवर 20, वीरवर पावसाचा पत्ता नाही आहे. नाचरेवर 5 मिलीमीटर, उजनीवर 2 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. सध्या वीर धरणामधनं 32,459 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. नीरा खोऱ्यातली सगळी धरणं 100% म्हणजे जवळपास भरत आलेली आहेत. त्यामुळं या प्रकल्पांमधून सर्वाधिक जास्त पाणी सोडलं जाते. गुंजवणीमधनं जो सांडवा आहे तो 1924, नीरा देवघरमधनं 7,000 क्युसेक तर भाटघरमधनं 12,430 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. त्यामुळे वीरमध्ये हे पाणी येत आहे आणि त्यामुळे वीरचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. भीमा खोऱ्यातील धरणांची स्थिती पाहिली तर पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते 9.53, माणिकडोह 42.36, येडगाव 90.44, वडज 60.43%, डिंबे 93.47, घोड 71.43, विसापूर 49.63, चिल्हेवाडी 80.81, कळमोडी 100%, चासकमान 94.13, भामा आसखेड 89.77, वडिवळे धरण 90.72, आंध्रा 100%, पवना 92.82, कासारसाई 88.17, मुळशी 92.29, टेमघर 99.54, वरसगाव 92.14, पानशेत 93.67, खडकवासला 76.37, निरा देवघरवरील गुंजवणी धरण 88.33, देवघर 95%, भाटघर 100%, वीर 93.57, नाझरे 47.96, उजनी 86% भरलेली आहे. दौंडची आवक ही आता 80,000 क्युसेक आहे, तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग 60,525 क्युसेक इतका आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.